नुकताच ठाणे नगरपालिकेचा डी पी आर मंजूर झाला आहे आणि ठाणे नगरपालिकेच्या डी पी आरमध्ये मध्ये मुख्य रस्ता हा हायवेला जोडण्यासाठी एका नवीन रस्त्याची निर्मिती महानगरपालिकेकडनं करण्याचं ठरलेलं होतं आणि त्यानुसार हरकती सूचना सुद्धा मागवण्यात आलेल्या होत्या संबंधित रस्त्यांमध्ये अनेक इमारती रस्त। तसंच अनेक जूर, वर्ष जुनी मंदिरंसुद्धा सुद्धा येतात त्यामुळे स्थानिक नागरिकांनी यावरती हरकतीसुद्धा नोंदवलेल्या होत्या या अनुषंगानं महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे सुनावणी झाल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मध्यस्थीनंतर त्याचप्रमाणे स्थानिक खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आग्रहास्तव संबंधित रस्त्याची मंजुरी महानगरपालिकेनं रद्द केल्याचं समोर येत आहे स्थानिक नागरिकांमध्ये आपली घरं वाचल्यानं सुटकेचा निश्वासही सोडलाय याच गोष्टीमुळे स्थानिक नागरिकांमध्ये अतिशय जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं आहे तर आज ग्राम देवी जरीमरी मंदिरात आरती करून स्थानिक नागरिकांनी खारेगाव आणि बँड वाजवून पेढेवाटेत जल्लोष केलाय तर आमचं ग्रामंत जर महायचा आमचा विजय आम्ही समजतो आमच्या पाठीमागे आमच्या होती तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी आमचं मंदिर जो आहे आणि या भागात राहण्या दीड दोन हजार लोक राहतात या भागाने पंधरा सोळा इमारती आहेत भूमिपुत्रांचे घरं आहेत आम्ही एकूण सर्वे केल्यानंतर आमच्या लक्षात आलं का संपूर्ण गाव ज्यांना भूमिपुत्रांचं गाव म्हणतो खारेगाव पाखाड पाखाड हा आमचा कळवा ग्रामपंचायत यायचा पाखाड एरिया तो पण संपूर्ण आज बारा मीटरचा रस्ता तो पंचवीस मीटर घे घेण्यात आला सर्वांच्या मनात भीती निर्माण झाली काहीकऱ्यांनी नोटीस आल्यानंतर तातडीने या भागात आम्ही सानगुरुजी वसल्यामध्ये जाऊन आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली का कुठल्या परिस्थितीमध्ये या कुठल्या परिस्थितीमध्ये आपल्याला विरोध केला पाहिजे आम्ही मिटिंग घेतल्या प्रत्येकाला सांगितलं का आपण सोशल का पण हरकती घ्या आमच्या आयुक्तांपर्यंत त्या हरकती गेल्या राज्याच्या मुख्यांच्या लक्षात आलं तर खारेगाव तर डिपे तर चुकी टाकले हे लक्षात ठेवा का शक्य आज ज्याला म्हणतो आपण स्वामी समर्थ तो तीस मीटरचा रस्ता आहे खारेगावातला काशीला पाटील मार्ग हा पंधरा मीटरचा आहे उद्याची पाटील मागा पंधरा ते वीस किलोमीटर आहे आणि नॅट चार रस्ते असून या रस्त्याची काही गरज नसताना प्रशासन कुठल्या पद्धतीने डिपी टाकला कल्पना पण त्या लक्षात आलं का आपण हा डिपी चुकीच्या मार्गाने टाकलेला आहे आपण भूमिपुत्रा उद्वस्त करतोय त्यामुळे मी आज राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य शिंदेसाहेब असतील मान्य खासदार श्रीकांत शिंदे असतील आमचे मान्य दश पाटील आमचे सन्मान्य नगरसेवक सुरेखा पाटील असतील आमचे सगळे आमच्या या भागात कार्यकर्त्यांचे कर आम्ही याचं शिष्टमंडळ जाऊन तर सामान आम्ही सांगितलं नसतं तर आज आमचा हा मोगा निर्माण झाला नसतं पण मला असं वाटतं हा येतच विजय महाराष्ट्रामध्ये मला वाटतं आणि मला वाटतं काही म्हणजे काय बोलतील आम्हाला माहीत पण हा जो क्षण झाला तो विजयाचा क्षण आहे मला स्वतःला वाटतं छोटे राज्याचे जेव्हा कुटुंब शब्द जातात तर डिपे हा रद्द झालेला आहे अजून तर जे आर येईलच आता प्रत्येक जे आर कधी येईल पण मी सध्या एक नगरश पंधरा वर्ष होतो वीस वर्ष आम्हाला झाले आर हा लगेच येतात नगर पाल नगरपालिकेमध्ये एकदा ठराव असतो त्याला पंधरा दोन महिने लागतात आर लवकर येईल आणि माझ्या भागात जुनी जुनी घरं सत्या पंच्याहत्तर वर्षे जे जुनी घर आहेत त्यांना तातडीने प्लॅन टाकून घर स्वतःला मिटेल कारण प्रत्येकच्या घरात प्रपंच वाढत आहे आणि प्रत्येक राजेसोय आज माझी स्वतःची भूमिपुत्र जर बाहेर असे आज दुर्दैव प्रकार वाटतं तर एक आनंद आहे आमच्याकडे तुम्हाला सांगतो तर या बघा आमच्या जरीमोल देवीची यात्रा असते बुद्ध यात्रा असते संपूर्ण गाव एकत्र असतो आमचा त्यानंतर आमचं जयबाचा गणपती असतो आज त्यात जयबाचा गणपती दिवसा गणपती असतो त्याच्यानंतर आमची होळी असते तर सर आम्ही सगळं एकत्र असतो आणि गणपती सत्ता असं का येणार पण विसर्जनाच्या वेळेस ही गावाची परंपरा आहे त्या सगळ्या गणपती एकत्र वाजवत नसतं ही परंपरा आणि तो आज आनंदमा झालेला आहे रस्ता आहे तो रद्द केला त्याच्याबद्दल आमचे स्थानिक नगरसेवक उमेशजी पाटील आमचे प्रेमास्थान दशरथदादा पाटील तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच माननीय खासदार श्रीकांत शिंदेसाहेब तसेच डॉक्टर जितेंद्र आव्हाड ह्या सर्व लोकांनी आज प्रयत्न केले आणि आमचा हा डी पी रस्ता रद्द करून आमच्या सर्व सोसायट्यांचं जे आज बिल्डिंग जाणार होत्या त्या त्या त्यांनी त्या डी पी रस्ता रद्द झाल्यामुळे वाचल्या आहेत आम्ही आमच्या दत्तकृपा सोसायटीच्या खारेगावच्या तमाम सोसायटीच्या वतीने दादा पाटील साहेब उमेश पाटील साहेब यांचे आम्ही आभार मानतो धन्यवाद सर मंदिर वाचलं त्याच्या आम्हाला आभारी वाटते पुन्हा आनंद उत्सव आम्ही साजरा करणार आहोत सगळ्या महिला मंडळ नाचून साजरा करणार आहोत आता प्रभाग सेक्टर आठ मध्ये साठ फुटी रस्ता त्याच्यावरून एक नाईन फिट फिट जोडणारा मधूनच गावातून एक रस्ता काढण्यात आला होता यामध्ये गावदेवी मंदिर स्वातंत्र्य सैनिकांचे घर आणि मुख्य गाव या ठिकाणी त्या बाधित होणार होता अशा प परिस्थितीत आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांना गारणं घातले त्याप्रमाणे आम्ही या या गावचे आपल्या या परिसरातले खासदार श्री श्रीकांत शिंदे यांनाही देखील आम्ही विनंती केली त्याप्रमाणे आम्ही आयुक्तांकडे आमच्या हरकती केल्या आयुक्तांनी देखील आम्हाला याबाबत निश्चित सहकार्य केलं की जेणेकरून हा हे आरक्षण निघालं पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांनी सहकार्य केलं निश्चित आम्ही त्यांचं मनापासून आयुक्तांचाही आभार आहे आणि या ठिकाणी माननीय पालकमंत्री एकनाथ शिंदे श्रीकांत शिंदे यांचं आम्ही मनापासून आभारी आहे खऱ्या अर्थाने या ठिकाणची संस्कृती हरप हो हर, हर, हरप होणार होती कारण मूळ संस्कृती ही गावात ज्या जन्माला येते आणि ती संस्कृती नाही होती याबद्दल आम्ही जो रस्ता बाधित रस्त्यांनी जी घरं बाधित होणार होते या सर्वांचा दुवा निश्चित माननीय उपमुख्यमंत्री यांना मिळेल असं मला आशा व्यक्त करतो आपण या ठिकाणी जे काही आरक्षण रद्द केल्याबद्दल पुण्याच्या सर्व अधिकारी वर्ग आणि या ठिकाणचा मंत्री मोदय यांचं मनापासून आभार मानतो